MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा संघटकपदी शिवसेना शिंदे गट उमेश काळे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेवाडी धडाडीचे कार्यकर्ते व सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर असलेले माननीय श्री उमेश भाऊ काळे यांची शिवसेना शिंदे गट सहकार सेना जिल्हा संघटकपदी निवड. माननीय आनंदराव अडसूळ यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष सूरज काळे यांनी निवड केल्याचे जाहीर केले. श्री उमेश भाऊ काळे यांचे बोरामणी जिल्हा परिषद गटात मोठा संपर्क असून गाव तिथे शिंदे गटाची शाखा काढण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला. निवड झाल्याबद्दल वडजीमध्ये सत्कार करण्यात आला. उपस्थित गणेश काकडे, नामदेव हाके, प्रवीण चौगुले, जामवंत सरडे, समर्थ चिवरे, अण्णा तळेकर, सचिन राठोड, सागर पवार, विलास सुरवसे, नवनाथ काकडे, विक्रम हक्के, प्रशांत बनसोडे, ज्ञानेश्वर सगर व अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.